आपण पाहूयात. राज्य सरकार विविध योजनांच्या जाहिरातींवरती तसंच विकास कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दोनशे सत्तर कोटी पाच लाख रुपये खर्च करणार असल्याची माहिती मिळते. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी शासन निर्णय जारी करण्यात आलाय. या बाह्य प्रसिद्धीसाठी एकशे छत्तीस कोटी पस्तीस लाख रुपये तर इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रसिद्धीसाठी एकोणचाळीस कोटी सत्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर डिजिटल माध्यमांसाठी एकावन्न कोटींची तरतूद आहे. राज्यातील आणि राज्याबाहेरील वर्तमानपत्रातून प्रसिद्धीसाठी चाळीस कोटी रुपयांच्या खर्चाचं नियोजन सरकारनं केलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडून जाहिरातींवरती सरकारकडून कोट्यावधींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. राज्य सरकार विविध योजनांच्या जाहिरातीवरती तसंच विकास कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी शासनाने हा निर्णय जारी केलेला आहे. त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. एकशे छत्तीस कोटी पस्तीस लाख रुपये बाह्य प्रसिद्धीसाठी, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रसिद्धीसाठी एकोणचाळीस कोटी सत्तर लाखांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर डिजिटल माध्यमांवरती जाहिरातीसाठी एकावन्न कोटींचा खर्च केला जाईल. राज्यातील आणि राज्याबाहेरील वर्तमानपत्रातून प्रसिद्धीसाठी चाळीस कोटी रुपयांच्या खर्चाचं नियोजन सरकारने केलेलं आहे. माझे सहकारी अभिजित मुढाळ सध्या आपल्यासोबत आहेत. अभिजित, विधानसभा निवडणुका काही महिन्यांवरती आलेल्या असतानाच आता सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तब्बल दोनशे सत्तर कोटी खर्च करणार आहेत जाहिरातींसाठी.
नक्कीच यामध्ये जर का बघायचं तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये हा संपूर्ण खर्च जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. एकूण हा खर्च बघायचा तर दोनशे सत्तर कोटी पाच लाख इतका खर्च अपेक्षित असणार आहे. यामध्ये विविध जाहिराती असतील, योजना असेल, विकास कामं असेल, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो सरकारकडनं होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच एकशे छत्तीस कोटी रुपये बाह्य प्रसिद्धी असेल, इलेक्ट्रॉनिक्स माध्यम असतील यासाठी चाळीस कोटींचा खर्च आहे. डिजिटल माध्यमांसाठी एकावन्न कोटींचा खर्च जी आहे त्याच्या त्याची तरतूद आपल्याला केल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच राज्य आणि राज्याबाहेरील जे वर्तमानपत्र आहे त्याच्यासाठी देखील चाळीस कोटींचा निधी जो आहे तो राखीव ठेवण्यात आला आहे. या सगळ्यामध्ये जर का पाहायचं तर आताचा वेळ बघायचा तर एकूणच अतिशय संशयास्पद पाहिलं जात आहे. जे विरोधी पक्ष नेते आहेत विजय वडेट्टीवार वडेट्टीवार यांच्याकडनं देखील या संपूर्ण खर्चाबद्दल टीका होताना पाहायला मिळते आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडनं अशा प्रकारे जाहिरातींची कोट्यवधींची जो निधी आहे तो तरतूद केलाय आणि कुठेतरी हा सगळा खर्च विधानसभा निवडणुकीमध्ये वापरला जाणार आहे का असा प्रश्न देखील विजय वडेट्टीवार यांच्याकडनं उपस्थित झालाय. त्यामुळे एकूणच सरकारकडनं काढण्यात आलेला हा जी आर जो आहे तो आता सध्याला वादग्रस्त ठरल्याचं दिसतंय.
अभिषेक, या आधी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, सरकारने योजना घोषित केलेल्या आहेत, लाडकी बहीण सारखी योजना आणि त्यावरती होणाऱ्या खर्चावरून विरोधक आक्रमक झाले आहेत. त्यात आता पुन्हा एकदा जाहिरातींसाठी हा खर्च, त्यामुळे विरोधक याचा विरोध करणार हे स्पष्ट होत आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.